संदेशखालीच्या प्रकरणात परत एकदा विरोधक स्वतःच्याच पायावरती कुऱ्हाड कसं पाडून घेतात किंवा कुऱ्हाडीवरतीच पाय देतात हे सिद्ध झालं. निवडणुकीच्या तोंडावरती हे अतिशय गंभीर असं प्रकरण जेव्हा समोर आलं होतं तेव्हा ह्या आरोपीला वाचवण्यासाठी जी तडफड तृणमूल Congress ने केली, ममता दिदींनी केली आणि त्याच्यातून सिद्ध हे झालं की तुम्ही नेमके कोणाच्या बाजूने आहात. हा आरोपी मुसलमान आहे, अल्पसंख्याक आहे आणि अल्पसंख्याकांचं लांगुल चालन करण्याच्या नादामध्ये तुम्ही नेमकं काय करून बसता. कित्येक वर्षांपासून तिथे हे सगळे अत्याचार चालत होते, महिलांच्या कोणीही तक्रारी घ्यायला तयार नव्हतं. प्रत्यक्ष तृणमूल Congress च्या पक्षाच्या कार्यालयामध्ये महिलांवरती हे अत्याचार झालेले होते, त्यांच्या जमिनी गेलेल्या होत्या त्या भागातल्या लोकांच्या, ज्यांनी हडप केल्या होत्या, असे त्याच्यावरती कित्येक गुन्हे आहेत. पंचावन्न दिवस हा आरोपी तुम्ही त्याला पकडलं नाही, तो बाहेर राहिला. शेवटी न्यायालयाने फटकार दिल्याच्या नंतर त्याला प्रत्यक्ष अटक केली. म्हणजे पहिली गोष्ट, एक तर आपण याला अटक केली नाही, खोटं कारणात सांगितलं की न्यायालयाने स्टे दिला, न्यायालयाने स्टे दुसऱ्या प्रकरणात दिलेला होता. म्हणजे तुम्ही ती साधी त्याच्यावरच्या चर्चा बघा, किती दिशाभूल, किती भ्रम हे निर्माण करायला लागले, किती खोटारडेपणा करायला लागले. जेव्हा की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जातीवादी तर आहेच, म्हणजे धार्मिक अँगल आहेच हिंदू मुस्लिम. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोहिंग्या मुस्लिमांचा हा समर्थक राहिलेला आहे शहाजहां शेख आणि त्याला तुम्ही वाचवायला लागला. पंचावन्न दिवस गेले, मग तुम्ही त्याला अटक केली. हा सगळा तपास तुमच्याकडून चांगल्या पद्धतीनं होणार नाही म्हणून न्यायालयाने सांगितलं की हे केंद्रीय तपास यंत्रणांच्या ताब्यामध्ये द्या, त्यालाही नकार दिला. म्हणजे उच्च न्यायालयाने सांगितल्याच्या नंतर अक्षरशः अर्ध्या घंट्यात ह्यांनी लावून सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. म्हणजे इतकी तर तडफड कुठल्या खऱ्या कारणासाठी सुद्धा केली नसेल, सत्यासाठी सुद्धा केली नसेल. सर्वोच्च न्यायालयाने फटकार दिली की नाही, उच्च न्यायालय सांगते तेच बरोबर आहे, हा आरोपी तुम्ही केंद्रीय यंत्रणांच्या ताब्यात द्या. ते सांगितल्याच्या नंतर सुद्धा साडेतीन तास उशीर करून शेवटी संध्याकाळी दिवस मावळत असताना शहाजहां शेखला सीबीआयच्या ताब्यात दिलं. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कित्येक दिवसापासून हे सगळं चालू होते. हे वारंवार ज्या ज्या प्रकरणाची तुलना करतात ना, ती सगळी प्रकरणं त्या एका विशिष्ट घटनेपुरती आहेत. म्हणजे ह्याच्यावर चर्चा झाली की मग तुम्ही हाथरसमध्ये काय झालं होतं आणि मग त्या सगळ्या कुस्तीगीर महिलांच्या बाबतीमध्ये काय झालं होतं, सुरू होतं सगळं. पण ते हे विसरतात की हे प्रकरण असं नाही की एक काहीतरी फक्त अत्याचार कोणा एका महिलेवरती घडलेला आहे. हे गंभीर प्रकरण असं होतं की कित्येक वर्षांपासून त्या ठिकाणी अतिशय बेमुरतखोरपणे शहाजहां शेखची दादागिरी त्या भागात चालत होती. ईडीनी जेव्हा तपास आणि चौकशी करायची प्रयत्न केला तेव्हा ईडीच्या अधिकाऱ्यांवरती हल्ला करणारे हेच लोक आहेत. म्हणजे ह्याचं गांभीर्य तुम्ही लक्षात घ्या. ईडी आणि त्या सगळ्या त्या अधिकाऱ्यांवरती हल्ले करून त्यांना परतवणारे इतके बेमुरतखोर झालेले आहेत, कारण की यांना सत्तेचं आरक्षण होतं, संरक्षण लाभलेलं होतं.
म्हणजे ह्या सगळ्यातून जो मुद्दा समोर आला आणि नंतर दुसरी जी वाईट गोष्ट ज्याच्यावरती आम्हाला भर द्यायचा आहे त्याचे समर्थन करणारे लोक. आज हे प्रकरण असं आहे की सगळ्यांनी सगळ्यात पहिल्यांदा कडक शब्दामध्ये त्याचा निषेध केला पाहिजे आणि ह्याच्यामधला राजकीय अँगल आपण पूर्णपणे बाजूला ठेवतो की ते आरोप प्रत्यारोप चालत राहतात. आरोप करणारे भाजप त्यांच्यामध्ये दुष्ट प्रवृत्तीचे लोक आहेत, त्यांनी सुद्धा अशा पद्धतीचे अत्याचार केलेले आहेत, ही बऱ्याचदा सिद्ध झालेली, याच्यावर चर्चा करायचं काही कारण नाही. आत्ता प्रकरण जे होतं की ज्याच्यामध्ये सर्वोच्च उच्च न्यायालयामध्ये हे सगळं खटला गेला, खटला गेल्याच्यानंतर उच्च न्यायालयाने निकाल दिला की तपास सगळा तुम्ही सीबीआयकडे सोपवा, तरी ऐकायला तयार नाहीत. सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले, सर्वोच्च न्यायालयाने फटकार दिली, नाही नाही तुम्ही त्या पद्धतीनं सीबीआयकडे द्यायला पाहिजे. असं दिल्याच्या नंतर सुद्धा अजून परत तीन साडेतीन तास तुम्ही चालढकल करता आणि त्याला शक्यतो अटकच कशी होऊ नये हेच पाहता. ही काय मानसिकता आणि त्याचं समर्थन करणारे लोक. आजही ममता दिदीचं राजक निवडणूक तोंडावर या नावाखाली म्हणून डावे असो की ज्यांचा प्रत्यक्ष तिथं विरोध होता, किती म्हणजे काय म्हणता येईल काळानं उगवलेला सूड की ज्या डाव्यांचा पूर्णपणे निपात करून ममता दिदी सत्तेवरती आल्या, ते डावे आज राजकारणासाठी त्याच ममता दिदीची बाजू घ्यायला लागले. Congress ची तर परिस्थिती म्हणावं काय विनोदाच्या पलीकडे क्यू करावी अशी गेली. Congress चे तिथले अध्यक्ष, तिथले नेते अधीर रंजन चौधरी हे त्याच्या विरोधात कडक भूमिका घेतात, वारंवार ममता दिदी आणि तृणमूल Congress च्या निमित्त वरती टीका करतात. Congress चा निवडून आलेला एकमेव आमदार मागच्या वेळेसच्या विधानसभेमध्ये तोही पक्षांतर करून निघून गेला तृणमूल Congress मध्ये. ह्याच्यावरती वारंवार आक्षेप अधीर रंजन चौधरींनी घेतले होते. पश्चिम बंगालमध्ये युती करायला नको अशी भूमिका घेतलेली होती आणि तरीही Congress चे Delhi चं नेतृत्व शांत बसून राहिलं. म्हणजे एकूण तथाकथित भारतामध्ये इंडिया आघाडी करायची भाजपच्या विरोधामध्ये या नावाखाली म्हणून पश्चिम बंगालमधल्या आपल्या पूर्णपणे पक्ष संघटनेचा बळी देऊन टाकला. एकही जागा त्यांना लढवायला द्यायला ममता दिदी तयार नाहीत आणि हे नीतीने मान्य केली ही गोष्ट. अधीर रंजन चौधरी सारखे जेव्हा ह्याच्यावरती आवाज उठवतात तेव्हा त्यांच्या पाठीशी त्यांचा पक्ष राहत नाही. म्हणजे तुम्ही ही काय म्हणता येईल त्याला किती मोठा कट आहे तुम्ही लक्षात घ्या की जिथे आपल्याच पक्षाचा बळी द्यायला हे लोक तयार आहेत. हे भाजप विरोधी जोपर्यंत आहे त्याच्यातला जो राजकारण आहे तो पण आपण समजू शकतो, पण त्याच्या पलीकडे जाऊन जेव्हा तुम्ही शहाजहां शेख सारख्या आरोपीच्या पाठीशी उभं राहतात, त्याचं समर्थन करतात, त्याला अटकच कशी होऊ नये हे पाहता, म्हणजे हे जास्त भयानक आहे. म्हणजे एक तर तिथली कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे तुम्ही त्याला धोका पोहोचवायला लागला अशा पद्धतीने. पोलिसांनी एफ आय आर दाखलच करून घेतलेली नाही त्या आधी आधी ज्या काही तक्रारी होत्या त्या दाखलच करून घेतल्या नाही. त्या महिलांनी कित्येक दिवसांपासून वर्षांपासून चालू आहे. फक्त आत्ता उघड झाल्यामुळे ते सगळं मागच्या गोष्टी समजून येत आहेत. आणि हे सगळं माहीत असताना ह्या प्रकरणाचं गांभीर्य वेगळं आहे. सीमावर्ती भाग आहे तो, बांगलादेशमधून येणारे घुसखोर किंवा रोहिंग्या मुसलमान याच्यावरती वारंवार गंभीर प्रश्न उपस्थित झालेले आहेत. हे सगळं माहीत असताना केवळ राजकारणाच्यासाठी म्हणून याच्याकडे दुर्लक्ष करायचं हे जास्त भयानक आहे.
आणि नंतर त्याचं जे खेळणं करून टाकलं राजकीय पातळीवरती की मुसलमानांच्या विरोधात कसं काय आहे, अल्पसंख्याकांच्या विरोधात कसं काय आहे, निवडणुकीच्या तोंडावरती कसं काय केलं जातं. अरे निवडणुकीच्या तोंडावरती नाहीये मुद्दा हा, कित्येक वर्षांपासून ही गोष्ट चालू आहे. म्हणजे हे तर काय हसावं आणि काय रडावं अशी परिस्थिती विरोधकांच्या काही विषयांच्या बाबतीतली. जसं उदाहरणार्थ रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, अरे ते काय रात्रीतून उभारण्यात आलेलं नाहीये, चार वर्षापासून चालू आहे. जेव्हा न्यायालयाचा निकाल आला त्याच्यानंतर त्या मंदिराचं उभारणी सुरू झाली, तेव्हापासून आजपर्यंतची गोष्ट तेव्हाच कळलं होतं ना निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये असणार आहे म्हणून. शाहजहा शेखच्या त्या बिचाऱ्या पीडित ज्या सगळ्या महिला आहेत वारंवार त्या त्यांची तक्रार नोंदवू पाहत होत्या, मग ती नोंदल्या गेली नाही. जे तेव्हा नोंदल्या गेली असती तर हे प्रकरण तेव्हाच उघड झालं असतं जे आता झालेलं आहे ते. म्हणजे तुम्ही परिस्थिती अशी आणलेली आहे की प्रत्यक्ष ते निवडणुकीच्या तोंडावरती येते म्हणताना मात्र तुम्ही असं काय म्हणता की निवडणुकीच्या तोंडावरती उकरून काढलं म्हणून. तसंच ते तमिळनाडूमधली गोष्ट, दयानिधी स्टालिन यांच्या वक्तव्यावरती न्यायालयाने जेव्हा ताशेरे ओढले, तुम्ही काय म्हणणार निवडणुकीच्या तोंडावरती चालू. म्हणजे ही सगळी न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे. किंवा ए राजा तर आत्ता बोंबलले ना, भारत हा देशच कसा नाही, आम्ही Video केला त्याच्यावरती स्वतंत्र, हे निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही बोलायला लागलेला आहात. निवडणुकीच्या तोंडावरती ह्याचं राजकारण हे विरोधक करून मी म्हणलं ना की हे काही कुऱ्हाडीवर पाय टाकत नाहीयेत, पायावर कुऱ्हाड नाही, जाऊन स्वतःच कुऱ्हाडीवर पाय द्यायला लागलेत हे. म्हणजे हे ज्या पद्धतीने सर्वसामान्य लोकांमध्ये एक अतिशय वाईट असा संदेश चाललेला आहे की तुम्ही एका गुन्हेगाराला पाठीशी घालतात आणि तो ज्या पद्धतीने त्यानं गुन्हे केलेले त्याची जी तीव्रता आहे ती जास्त भयानक आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सगळ्याच्या निमित्तानं राजकीय जी काही आघाडी करायची होती, खरं तर भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एक सक्षम अशी आघाडी जेव्हा इंडिया आघाडीची पहिली बैठक झाली तेव्हापासून होऊ शकत होती, जी झाली नाही. वारंवार आमच्यासारखे टीकाकार जेव्हा सांगायचे आणि मग खाली कॉमेंट करणारे काही ठराविक लोक तुम्हाला हे दिसतात का, प्रत्यक्ष ह्यांची जी काही कर्तृत्व आहे ती बघा ना. आम्ही केलेली टीका काय ना आमचे केलेले Video काही फार छोटी क्षुद्र गोष्ट आहे, क्षुल्लक गोष्ट आहे, अगदी काहीच नका समजू, त्याला बाजूला ठेवून द्या. ज्या पद्धतीने हे सगळं प्रकरण तुम्ही मुळात एक तर राजकीय पातळीवरती कुठलीही सक्षम अशी आघाडी आज तागायत उभं करू शकलेले नाहीत. जेव्हा केव्हा कशी बशी उभी राहिली, पाटण्यामध्ये सभा झाली तर लालू सारख्यांनी घाणेरडं बोलून त्याच्यावरती पाणी फिरलं. आता हे ममता दिदींची ज्यांची विरोधकांमध्ये त्यातल्या त्यात बरी परिस्थिती होती पश्चिम बंगालमध्ये, त्यांनी अशा प्रकरणामध्ये ह्या आरोपीला पाठीशी घालून स्वतःचे फुकट नुकसान करून घेतलं. तमिळनाडूमध्ये डीएमकेची परिस्थिती बरी होती, बावीस बावीस खासदार ज्यांचे निवडून आलेले आहेत ते सुद्धा स्वतः अशा पद्धतीचे वक्तव्य करून, म्हणजे हे लोक स्वतःहून स्वतःचं नुकसान करून घ्यायला लागलेत आणि त्याच्यावरती बोललं तर त्यांचे समर्थक अंधभक्त आमच्यावरती टीका करतात की तुम्ही असं का बोलतात म्हणून. त्याच्यावरची ही उसंतवाणी. संदेश खालीत गुन्ह्याचे तांडव, जाळीत मांडव ममताचा, लपवा लपवी अंगाशीही आली, राजकीय गेली इज्जत ती.
सीबीआय हाती गेला तो तपास शासन नापास ममताचे. केंद्रीय यंत्रणा घेऊन ताब्यात काढली वरात आरोपीची. शहाजहापेक्षा ममताच दोषीत घातले पाठीशी सदोदित. महिला असून स्त्री अवहेलना शरमेन माना खाली गेल्या. कांत सत्तावीस भिनले डोक्यात विसरली जात स्त्रीत्वाची विसरली जात स्त्रीत्वाची. खरं तर ह्या सगळ्या महिला आघाडीच्या महिला कार्यकर्त्या ज्या आहेत महिला चळवळीच्या, त्या सगळ्यांनी एक जाब सरळ साधा विचारायला पाहिजे होता ममतांना. बडी बिंदी गँग किंवा आंदोलनजीवी म्हणून जी टीका त्यांच्यावर होती ना, ती ह्या कारणामुळे. महिलांवरती अत्याचार झालेले सगळं पक्ष राजकारण सगळं बाजूला ठेवून आणि एक प्रत्यक्ष महिला मुख्यमंत्री पदावरती असताना, एक महिला मुख्यमंत्री पदावरती आहे, महिलांवरती अशा पद्धतीने कित्येक वर्षांपासून अत्याचार होत होते, त्याला तोंड आता फोडलं तर यांनी फुटलं, तर या सगळ्यांनी ठामपणे त्या पीडित महिलांच्या बाजूने उभं राहायला पाहिजे होतं आणि ममतांना या प्रश्नावरती जाब विचारायला पाहिजे होतं, राजकारण राहिलं बाजूला. ह्या सगळ्या तथाकथित डाव्या लेब्रांडूंच्या महिला आघाडीतल्या कार्यकर्त्या शांत आहेत आता. आता कोणी काही बोलायला तयार नाही त्याच्यामध्ये. हे जे प्रकरण आहे ना, ह्याच्यातून ह्यांची जी मानसिकता दिसते त्याच्यातून लक्षात येते की ह्यांनी सर्वसामान्य मतदारांमधून त्यांची विश्वासार्हता घटत कशी गेलेली आहे. आणि ह्याचं राजकीय तोटा म्हणजे खरं तर हा सामाजिक विषय होता, विषय गंभीर आणि वेगळा होता, पण ह्यांनी फुकट राजकीय केला आणि असं करून ह्यांनी स्वतःचंच नुकसान करून घेतलेलं आहे. ह्याचा तोटा विरोधकांना, ममता दिदींना निश्चित होणार. इथेच थांबूयात. धन्यवाद.